पणजीतील स्मार्ट सिटीची कामं नव्वद टक्के पूर्ण झाल्याचा दावा केला जात असला तरी पावसाळ्यात शहर पाण्याखाली जाण्याची भीती आहे त्यामुळे पणजीकरांमध्ये धाकधूक वाढली मंत्री बाबूश मुन्सिरात यांनी कालच याबाबत संदिग्धता व्यक्त केली होती मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी आज पाहणी करून पाणी तुंबणार नाही याची जबाबदारी घेतली भरतीच्या वेळी जरी पाणी तुंबलं तरी त्याचा निचरा करण्याची व्यवस्था करण्यात आल्याचंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले आज या कामांची पाहणी केल्यानंतर काय म्हणाले मुख्यमंत्री जाणून घेऊया एकतीस मेची तारीख पुराय झाल्या उपरांत हा आज वयर बाबू वयर बाबुशानु स्वतः इंस्पेक्शन केले काही गजालीचे इन्स्ट्रक्शन दिले त्याच्या उपरांत एकतीस मेची तारीख पुराय झाल्या उपरांत हा स्वतः इंस्पेक्शन म्हणून आज सकाळच्यान हा इंस्पेक्शन सुरुवात केला सगळ्यात पहिल्यात पहिली सेंट्रल पणजी एरिया म्हणजे सिवरेज आणि रोड्स हातुतली सिवरेज पाईपलाईन सेंट्रल हातूतल्या आम्ही सेवन पॉइंट फोर किलोमीटर्स कंप्लीट केली टोटल मेन्युअल टू फिफ्टी वन मेन्युअल्स ओके थ्री पॉइंट फाय किलोमीटर्स रोड आम्ही घेऊनही कंप्लीट केला पाइपलाइन आणि रोड रिस्टोरेशन सेंट्रल पुराय पुले हे हा इतक्याच खात्री सांगता तशी पळव वचत जे पणजेली सिवरेज ही पोर्तुगीज टायमा वेळ घातलेल्या हातूतल्या आशिली सर्विसीस ज्यो ज्य आशिल हगळं सर्विसीस परत सगळ्या गटारांनी मेन हातूंतल्यान घातलेलो आशिल्ल्यो त्यो करपा खातिरच स्मार्ट सिटीचे काम सुरुवात केले जशें थोडेशे कन्सल्टेशनचे प्लॅनिंग कन्सल्टंटाचे फेल्युअर झाल्या कारणान काम थोडोसो उशीर लागलो कामांत थोडोसो थो दोष असा ना म्हणना आमी बट तो सगळो ओवरकम म्हज्या स्मार्ट सिटी परत पी डब्ल्यू डी आणि डब्ल्यू आर डी हेंच्यांनी केला हे सगळें करता असताना सेंट्रल पणजे शांतिनेज एरिया आसतलो रायबंदर एरिया आसतलो ओके सिवरेज वर्क इन फोनतिनाच परत असा तिथे मळा एरिया मिरमार एरिया आणि आल्तिनो हंगातल्या सगळ्यात पहिली वडले काम जे आलं आहे सिवरेज पाईपलाईन घाल सगळीकडे आम्ही कंप्लीट केलं प्रत्येककडे ज्या ज्या एरियेन जी सिवरेज घालपासली पहिली तितके सगळे कंप्लीट झालं ज्या ज्या त्याचे मेन्युअल्स घालपास ह्या सगळ्या एरियेतले मेन्युल्स घातले आणि त्यांना सेपरेटली आम्ही पाईपलाईन सेपरेट भारत हाडून दौला जेणे हाऊस कनेक्शन फक्त जाय हा सगळ्या पणजेकरांना सांगतां बी आणि रिक्वेस्ट करता की त्यांच्यानी आता न्यू सिवरेज कनेक्शन बेगीनात बेगीन घेऊची गरज असा जेणेकरून आम्हाला ओल्ड सिवरेजीची पाईपलाईन ही स्टॉप करपाक जाय आणि मेन गटारांनी जी मेन सिवरेजीची पाईपलाईन जोपर्यंत काढिना तोपर्यंत कंप्लिटली जे म्हणतात उदिक चॉकॉप जर काम जे आहे बंद जाऊचे ना कारण आताची सिवरेज पाईपलाईन घातल्या ही वडलो पाईपलाईन घातल्या आणि ती रोडाच्या पोना घातलेली असा आणि गटारा थोडीशी वयर आता पणजेकरांनी सहकार्य करून एका सगळ्यांनी आता कनेक्शन घेवपाक आपण नवीन कनेक्शन घेवपाक सुरवात करेचशे रोड हे काँक्रिटीकरण करता जेणे करून फुडल्या पंचवीस पणजेन परत प्रॉब्लेम ना विचार रस्तो करता तो फुडल्या पंचवीस वर्षाचा विचार करून करता म्हणून थोडोसो कॉन्क्रीट रोड खातीर एकदां क्युरींग करपाक एकवीस दीस वता रस्तो फोडून केल्या उपरांत देड दोन दोन महिने लागता बट आयच्या घडीक बरेचशे रोड केल्यात थोडे रोड जे असा पहिली ते थोडे कडे इनकम्प्लीट उरल्या ते आम्ही जे कंप्लीट करतले मेन आता हा सांगाची गरज ना पणजेकरांक खबर अस मुळात तीन ट्रेनिंतन उदक जे असा पण हे मांडवीन वता आता इतके मोठ्या प्रमाणात उदक सकलच्या कारण हायट हायडच्या वेळात मांडवीची तीनू मुखार जी भीत वता उदीक ते बंद जाता आणि उदक जे आता पणजेन साठवून उरता आता हेकाय बी आम्ही एक गेट घालून ते उदीक हाडप आणि पंपींग करून उदीक बाहेर काडप हाची सिस्टम आमची डब्ल्यू आर डी करतले फुडल्या तीन दिसांच्या भितर मांडवीतला काही भाग आम्हाला जो डिसिल्ड ह्या तीन दिसांच्या थोडोसो थोडासा तो डिसिल्ड करतले जेणेकरून ते स्टोरींग कॅपेसिटी वाडटले आणि बाबुशान जे काल म्हटलं पण ताजे हांव सांगता म्हणजे हायटायट जेन्ना जाता तेन्ना थोडासा वेळ आमका उदीक स्टोरिंगाची कॅपेसिटी पणजेन खंयसरूच नसल्या कारणान थोडो वेळ भरूय शकता बट ताजेरूय सोल्युशन न्ही तें आतां आमच्या बदामी डब्ल्यू आर डीच्या इंजिनियरान दिला त्या ती ते बी उदक जे असं पण पंप करून बाहेर काढून आमी सुरवात केल्या हांवें इन्क्लुडींग सीसीपी आमची सगळीं डिपार्टमेंटां बारीक बारीक ड्रेनी जी ज्यो ब्लॉकेजी असलो त्यो क्लियर करून मेन ड्रेनेजीन घालपाचें काम हे पुराय तेंच्यांनी फुडल्या दोन ते तीन भितर कंप्लीट जातले कारण आम्ही जरी सगळे काम म्हटले तसे नाईंटी पर्सेंट काम जरी कंप्लीट झाले आम्ही हंड्रेड पर्सेंट म्हटले पण इट इज अ बीग वर्क तसे झालं पण आम्ही टार्गेट दिल्ली तर टार्गेट खूप मोठ्या प्रमाणात त्यांच्यानी टार्गेट ॲचिवू केला बारीक सारीक काम आता ट्रेनिंग क्लिअर करून जॉईन करप आणि मेन ट्रेनिंग हाडून सोडप हे उरलेल्या दोन तीन दिसांटी जाते हे आता त्या पणजेन उदीक भरचे न्ही ह्या खातीर आम्ही पुराय चत्राय घेतल्या आणि पुराय काळजी घेतल्या जेणेकरून ते भरचे ना हा आम्ही जबाबदारी घेता आणि त्याच्या वेळात इन फिल्ड काम करी असा मुख्यमंत्री जो आमदार आणि बाकीचे सगळे इंजिनियर हे सगळे असं इन फ्युचर परत सांगता युटिलिटीज जे जे का तुमचं नेटवर्क केबल असतो इलेक्ट्रिसिटी केबल आनी वॉटर पाइपलाइन पाईपलाईन असा सेपरेटली सिस्टम करून ते सेपरेट खोच रस्तो न फोडा खंचोच फुटपाथ न फोडता परत लोकांना दिसतं की ते फोडतले काय म्हणून ना एकू फोडचे ना पण त्या सेपरेटली पाईपलायनी घालून त्यांच्या प्रत्येकाच्या घरात कनेक्शन दिवप काम हे सुरुवात उरतले फक्त सिवेजीचे कनेक्शन हे त्यांच्यानी कंपल्सरी घेऊन जाय आत्ता आम्ही आयडेंटिफाय केल्या त्या प्रमाणे सांजिनीच्या एका नाल्यात अठ्ठावन्न जणांनी सिवेज आम्ही आयडेंटीफाय केला पार्सेकरां आत्ता सांगला बीच्या इंजिनियरात आठ दिसांच्या भीत त्यांच्यानी जर सिवेजीचे कनेक्शन घेतले ना आणि लाईट आणि उदक कट करतले लोकांनी म्हणजे आता आम्ही पळताले की बरेचशे फावटी आपल्या हाडून पोना नालो असा म्हणून पाय भितर सोडून दिवप ही रॉंग सिस्टम असा पणजे जर क्लिनिनॅस मेंटेन दवरले असत जे कमर्शियल शॉप्स आणि रावता त्या लोकांनी बिल्डर ह्यांच्यानी सहकार्य करचे पडतं हांच्यांनी सगळ्यांनी सहकार्य करचे हाजी आम्ही अपेक्षा करता आम्ही जे काम केलं जे आम्ही जे सांगलेल्या प्रमाणे तितके काम हा आमच्या साईटीचे घालता जेणेकरून तुमकां आम्ही पुराय काम म्हणजे किलोमीटर रोड केलो कितलो किलोमीटर के सिओर पायपलाईन घातली आणि बाकीचे कितले मेन्युअल्स आणि करंटी कितले कम्प्लीट झाला या सगळ्या जणांक तुम्हाला आता सर्क्युलेट जेणे जेणेकरून थोड्या जणांक फक्त नाहक टिका करपाची संवय झाली असा आणि वडली स्टोरी क्रिएट करपाची ॲक्च्युअल जे काम आता पण हे प्रॅक्टिकली न पळयता हा खंत व्यक्त करता मग दुःख असा कारण स्मार्ट सिटीच्या कामा खातीर बरससो त्रास सहन करतो पडला ना म्हणना त्याच्याबद्दल हा दुःख व्यक्त करता पण फुडल्या पंचवीस वर्षांत जर बरे मेटले असत त्याला त्याच्या खाती थोडेसे कष्ट आणि दुःख त्यांच्यानी थोडंसं बिझनेस लॉस त्यांच्यानी सहन केला त्याबद्दल हा दिलगिरी व्यक्त करता पण इन फ्युचर त्यांना अशा पद्धतीचे खचेच रोड बंद दवरून आमका त्रास ना कोणीच कोणाक को मुद्दम त्रास करू आमचे त्रास करत इंटेनशन ना आणि सरकारन तर स्वतःहून मुद्दम त्रास करू ना डिले झाला हा सांगता पहिली जे रॉंग कन्सल्टंट चूज झाल्या कारणात जे कन्सल्टन्सी त्याची थोडीशी फेलियर झाली आम्ही काढून उडून आमचे इन हाऊस कन्सल्टन्सी आम्ही सुरवात केल्या आणि आमची तिनुय चारू डिपार्टमेंटा इन कॉर्डिनेशन स्मार्ट सिटी सी सी पी पी डब्ल्यू डी आणि डब्ल्यू डीचे सिवेज वॉटर सप्लाय इन्क्लुडींग डब्ल्यू आर डी हे मेळून सगळं प्लॅन रेडी करून तो प्लॅन एक्झिक्यूट करता आताच्या घडीक मेजर हे जो आता पण ते उरव ना फक्त युटिलिटी शिफ्ट करप हाजेरूच उरल्या बट युटिलिटी डक्ट आम्ही कडेन तयारूय केल्या विदाउट म्हणजे फोडाफोडी करिनासतना फुडले काम जे आहे युटिलिटी घालवं जा काम जे हा ते करत आहे त्यातील इवन दो कॉन्ट्रॅक्टरांनी बी थोड्याशा म्हणजे थोड्या कॉन्ट्रॅक्टर फेल्युअर गेले जाग्यार हाडून परत काम केलां बट एकंदर स्मार्ट सिटीच्या सगळ्या कामगार आणि बाकीच्या सगळ्यांनी म्हणजे रात दिस मिळून काम करता त्यांचे हांव एप्रिशिएट करता आणि खरोखरच तांक करता करत उरलेले फुडल्या आठ दहा दीस दीस डे अँड नाईट मेळून उरलेलं काम कंप्लीट करतले आहे म्हाका खात्री असा स्मार्ट सिटीचे तसे संजीत रॉडिक्सान काम हातात घेतल्या उपरात बरीचशी कामां कारण तो लोकल त्या सीसीटी मेयर रावल्या कारणान बरीचशी कामां खबर आशिली ते जाता तिक बेगीची कामां जाग्यार कामा उडलेली सो ॅट त्या खातीर हा उरलेली दोन तीन दिसांची फक्त कनेक्टिव्हिटी आणि ड्रेनेज फिसिलिटी इतकेंच काम उरलां ते एक मान्सून पाच तारखे पहिली येतात त्या पाच तारखेच्या पहिली त्या सगळे जे असे पुराय करतो तुझ्या खात्री आहे पण कशा सांगता हांव शंभर टक्के काम जे पळय न्ही हांव तुका शंभर टक्के कामाची सर्टिफिकेट दिना पण नायन्टी पर्सेंट काम जे आता न्ही स्वतः उभे रावन घेतल्या खैसरी कारण उदक फोर्सही याचा वडला असा एखादे दुसरे बारीकशे जरी झाले परत करपाची आमची तयारी आसा त्याच कडल्यान परत आम्ही करून घेतले हांव ते सांगता वी आर नॉट स्पेंडींग सेपरेटली मनी फॉर डेट पर्पज तोच कॉन्ट्रॅक्टर येऊन खोर एखादं रस्ता खचला असत ना म्हणना कारण खूप मोठ्या प्रमाणात पयलीं खूप उदक जिरतालें आता हालतीन आणि परिसरात सगळें सगळे उदक जें मांडवीन खातीर पण तीन ट्रेनी शिवाय आणि ड्रेन ना त्या ट्रेनिंतन येवचें पडटा

आताच्या घडीक आम्ही फ्युचर प्लॅन डिसईड करून मागेर ठरवतले खंयचो रोड पहिली घेऊ आणि रोड मागेर घेऊ ते एकच जो हा पण काकुलो मॉल जंक्शन हो फक्त ओपन केरला पाच पर्यंत काकुलो मॉल जंक्शन आमच्या प्रमाणे पाच जून हा म्हटलं सोयून सोयुना कंप्लिट जातं हार्डली हंड्रेड मिटर्स रोड उरला तो बी सगळे क्युरेशन पाईप क्युरेटींग सिवरेजीची पाईप आणि खूप कनेक्टिव्हिटी जी आली ही एका एड इज अ जंक्शन त्या खातीर ते उरलेले बट स पर्यंत तेही कंप्लीट जातले पणजेतील सगळे रस्ते शंभर टक्के ओपन झाले रस्तो आणि बंद दोडू ना एक फक्त हो उरला तो न जुना पूर्ण आता ओपन जातलो त्या खातीर बाकीचे हांवें तसे सांगलां उरलेले सगळे बारीक बारीक किती असा पहिली त्यांचे सगळे कॉन्ट्रॅक्टर टोनका जी आता क्रीक बांधलं ते का। तो सर काम चालू आहे अप्रॉक्स कितले दिस जातील त्याचा टोनका क्रीक तो हांगासर पर्यंत स जून पर्यंत कंप्लीट झाला ना सर सॅटिस्फॅक्टरी काम झालं जसे तुम्ही आज तुम्ही डेडलाईन दिली त्यांना थर्टी फर्स्ट आज बाईक सांगा पहिली थर्टी फर्स्टची डेडलाईन दिली पहिली हार्डली मातशे पॉस्पोंड झाला म्हणजे हे एकूच जंक्शन उरलं ते जंक्शन आत्ता मला कॉन्ट्रॅक्टर आणि आणि संजीत स जून पर्यंत कंप्लीट करून दिला म्हटलं हार्डली आम्ही फाटल्यान लागले म्हणून इतकेशे पर्यंत येणार दुसरे कोणा खातीर जावंक ना डे टू डे फॉलोअप करता म्हणून काम जाग्यावर पडलेल्या हे पणजेकरांनी लक्षात घेवपाक जाय आणि सिटी ती जर ब्युटीफाय करतलो आणि फुडल्या पंचवीस वर्षां खाती म्हणटा कॉंक्रीट रोड देतले रस्ते परत परत जावचे ना हांगा रस्ते परत परत डांबरी आमकां करचे पडचं ना आणि परत परत आमकां ड्रेनी म्हाका दिसता ऑलमोस्ट कितीशाच वर्षांनी फर्स्ट टाइम हे सगळे काम हातात घेतलं थोडेसे त्रास सहन सगळ्यांनी केला आमदार म्हणणं त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त केला थोडेसे त्रास सहन केला बिझनेस लॉस झाला सगळ्यांक झाला पण आमच्या फुडल्या पंचवीस वर्षाच्या खातीर हे करप गरजेचे असेल सो ऑलमोस्ट आता कंप्लीट झाले वर्कूय सेटिस्फॅक्टरी सिम ते कन्सल्टंट आहे तुम्ही म्हणता त्यांच्या खरी तरी हेच्या खात्री त्यांच्या रिॲक्शन घेतलो आम्ही त्यांना ॲक्शन सुरू आहोत